हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना शेंगदाण्याची झणझणीत चटकदार अशी आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतले बघा, एक वाटी शेंगदाणे हे भाजून आणि साल काढून घेतले. मिक्सरचं पॉट घेतलं, आता त्यामध्ये ते बारीक करून घेते. घेतले बघा बारीक करून शेंगदाणे, जास्त बारीक नाही केले, असे दरदरीतच केले तसे. आता एका वाटीत काढून घेते. काढून घेतले बघा. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. आता वाटण तयार करून घेते बघा. दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक घेतले साल काढून, एक इंच अद्रक हे टाकते. दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतला, किसून खोबरं किसून घेतलं. हे आता हे आपल्याला दरदरीतच वाटून घ्यायचं आहे. झालं वाटून, ते पण ते पण काढून घेते आता वाटीमध्ये. गॅसवरती कढई ठेवली. ही आमटी झटकीपट होते आणि भाजीला काही नसेल त्यावेळेस पण करता येते आपल्याला, आणि खूप सुरेख पण लागते ती भाजी. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर खाऊ शकतो. दोन चमचे तेल टाकून घेते कढईमध्ये. तेल तापले आता, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरे टाकते आणि त्यामध्ये अद्रक लसूण आणि खोबऱ्याचे पेस्ट टाकते. सात आठ कढीपत्त्याचे पानं टाकते, हिंग टाकते पाव चमचा, थोडी कोथिंबीर पण फोडणीतच टाकते, म्हणजे त्याला सुगंध छान येतो. छान परतून घ्यायचं असं. अद्रक लसूणचा कच्चेपणा गेला आता, तांबूस रंगावरती झालं सगळं मिश्रण. आता याच्यात सुके मसाले ॲड करून घेते. याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते, कमी तिखटवाल्या आणि तिखटवाल्या पण. आणि कांदा लसूण मसाला टाकते अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. कांदा लसूण मसाला नसेल ना तुमच्याकडे तर त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल. आता हे मिश्रण चांगलं परतून घेते.
आता याच्यामध्ये एक कांदा बारीक चॉपरमध्ये करून घेतला तो टाकते, तो पण चांगला परतून घ्यायचा. आता टोमॅटो टाकते एक चिरलेला, ते पण चांगलं मिक्स करून घेते. आता किती सुरेख झाले बघा हे मिश्रण. असं तुम्ही भाजी पोळी बरोबर असं पण खाऊ शकता असं, आणि प्रवासामध्ये तुम्ही जर दशम्या नेल्या तर त्याच्यासोबत पण खाऊ शकता असं. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. अशी आमटी केली ना तर छान लागते शेंगदाणे भाजून एकदम. तर हे पण मिक्स करून घ्यायचं चांगलं. खूप छान सुगंध सुटलाय घर घरापर्यंत घरामध्ये. मसाले चांगले परतले गेले. आता याच्यामध्ये ना किती पातळसर दाटसर आमटी हवी ना त्या पद्धतीने आपण गरम पाणी ॲड करायचं. याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करते आता गरम, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून पाणी ॲड करते आता त्याच्यात. ही आमटी थोडी पातळसरच पाहिजे भात भाकरी पोळी बरोबर खायला. आता पाच मिनटं याला चांगलं उकळू द्यायचं, एक खळखळून उकळी येऊ द्यायची याला चांगली. उकळी येते आता छान पैकी उकळली बघा आमटी. आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि एकदा हलवून घेते परत एकदा. किती सुरेख कलर आलाय बघा शेंगदाण्याच्या आमटीला.
आमटी पाच ते सात मिनटंच उकळायची, जास्त उकळायची नाही, नाहीतर ती फुटू शकते. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. आमटीसोबत एक बाजरीची भाकरी पण करून घेते. पाणी लावून घेते तिला. भाकर पलटवून घेते, पलटवून घेते भाकर. झाली बघा भाकर. सर्व करून दाखवते तुम्हाला आता आमटी. हे बघा आमटी सर्व केली बाजरीच्या भाकरीबरोबर. बाजरीची भाकरी बघा अशी एकदम छान पापुद्रा आल्या बाजरीच्या भाकरीला पण. बाजरीची भाकरी, आमटी, काकडी, कांदा, लिंबू, मिरची आणि ही कढीपत्त्याची चटणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.